आपण पाहताय आसरा मीडिया. वाचाल तर वाचाल.
वारी दर गुरुवारी चे आधारवड संजय गाडगे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. महाराष्ट्र भारत हा ऋषीमुनींचा देश आहे, तर महाराष्ट्र ही थोर पुरुष संतांची खाण आहे. अशाच या महाराष्ट्रात विशेष करून विदर्भातील शेगाव येथील श्री संत गजानन महाराज यांच्या पावन स्मृतीनं पावन झालंय. विशेष करून विदर्भाची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अनंतकोटी ब्रह्मांड नायक महाधिराज शेगाव निवासी श्री संत गजानन महाराज यांच्या वारी दर गुरुवारी ग्रुपचे आधारवड सन्माननीय संजय गाडगे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. सिव्हिल लाईन चौक स्थित असलेल्या हॉटेल द्वारकामाई इथं वाढदिवसानिमित्त कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष आसरा मीडियाचे संचालक शंकर जोगी यांनी जीवनात प्रेरणा देणारे पुस्तक भेट देऊन त्यांचा सत्कार केला व शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी शुभेच्छापर भाषणं सुद्धा झाली. यामध्ये आदर्श शिक्षक श्रीकांत चिकटे, शेकडो विद्यार्थ्यांचे शैक्षणिक भविष्य घडविणारे दीपक पवार, आदर्श व्यक्तिमत्व जगदीश पातुर्डे, यशस्वी उद्योजक अमित सोनटक्के, अष्टपैलू व सुस्वभावी व्यक्तिमत्व अमित देऊळकर, साप कुशनचे संचालक सुधीरभाऊ साबे यांनी यावेळी शुभेच्छापर भाषणं दिली. यासह वारी दर गुरुवारी ग्रुपचे सर्व सन्माननीय वारकरी यावेळी उपस्थित होते. दरम्यान त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना भावी जीवनात सुख, समृद्धी, आनंदी भरभराटी यावं व त्यांचं भावी आयुष्य उज्ज्वल होवं अशा शुभेच्छा यावेळी देण्यात आल्या. यावेळी दिलखुलास व विनोदी भाषणं झाली, त्यामुळं सर्वांच्या मनात आनंद उत्साह व्यक्त झाला होता. यावेळी सत्कार मूर्ती व ज्यांचा बर्थडे होता असे संजय भाऊ घाडगे यांचे सर्वांनी आभार मानले. यानंतर रुचकर व चविष्ट भोजनाचा सर्वांनी आनंद घेतला. या प्रसंगी छायाचित्र व शुभेच्छापर भाषणे.
हा एक आपल्या साठी खूप एक महत्त्वाचा क्षण हा असतो, पण वाढदिवसाच्या दिवशी ते पंढरपूरला होते आणि ही खूप जमेची गोष्ट होती की वाढदिवस आणि तुम्ही पंढरपूरसारख्या आपल्या या विदर्भाची जी पंढरी आहे, आपल्याला आध्यात्मिकदृष्ट्या महत्त्वाची आहे, त्या ठिकाणी संजूभाऊ होते आणि आपण उशिरा का होईना त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आज इथं जमलेलो आहोत. त्यांच्यासाठी दिया जल रहा है पर दिए में तेल नहीं, पर उनसे टकराना कोई बच्चों का खेल नहीं, असं व्यक्तिमत्व संजू भाऊचं आहे. पितृतुल्य मार्गदर्शक सांगितलं पवार सर बोलले, माऊलीचं हिमालय पर्वत सांगितलं. जोगीजींनी एकदम साक्षात पंढरपूरहून आपल्या ग्रुपच्या वतीनं तुम्ही तिथं गेले आणि तुम्ही गेले म्हणजे सर्वांचं दर्शन विठ्ठल माऊलीचं झालं आणि तुमच्या रूपानं विठ्ठल माऊली साक्षात आमच्या सोबतच असतात याची अनुभूती आम्हाला नेहमी होते. आणि वय, कुठल्याही वयाचा व्यक्ती हा जेव्हा एखाद्या व्यक्तीसोबत पाहतो, तो वयाचा विचार करतो किंवा हे लहान आहे, त्यांच्यासोबत आपण राहावं की नाही. पण असलं कुठलाही विचार न करता मनानं चिरकाल तरुण असणारे संजू भाऊ आहेत. त्यांचं मन तरुण आहे आणि त्यांचं मन एवढं तरुण आहे की ते आपल्यापेक्षाही लहान आहेत आपल्याला असं वाटतं,
क्या बात.
बरोबर.
वयानं जरी मोठे असले तरी. आणि त्यांचं वारीबद्दलचं कधी आपण फोन केला तर कधीही ते तयार असतात वारीला यायला. वारी असो, कुठला प्रोग्राम असो, कुठे बाहेर जाणं असो किंवा जिम का असो, आपल्याला गॅरंटी नव्हती की जिमला येतील की नाही संजू भाऊ, पण जिमला कंटिन्यू आहेत संजू भाऊ.
हो.
पवार सरची गॅरंटी सगळ्यांना होती कशी आहे की येतील नाही येतील, पण एक महिना पवार सर आले, पण नंतर संजू भाऊचा जिम जो चालू आहे कंटिन्यू चालू आहे.
गॅरंटी. हो.
तिथलं वर्कआउट जमीजी वर्कआउट त्या जिममध्ये कोच सुद्धा हच्चक होतो यांना पाहून, एवढं वर्कआउट ते करतात.
बरोबर. संजीवला खरंच संजीवला
सर्वात जास्त रिझल्ट संजीव भाऊचा आहे.
सर्वात रिझल्ट त्यांचा जबरदस्त आहे आणि शांत आहेत, सुस्वभावी आहेत, मितभाषी आहेत.
वर्कआउट 100%.
ते भाषण
स्वतःपासून दुसऱ्याला मला वाटत नाही की त्यांनी म्हणजे त्यांनी मनात आणलं की कोणाला दुःख द्यायचं तरी ते दुःख देऊ शकत नाही, असं ते व्यक्तिमत्व आहे. आणि त्यांच्या चेहऱ्यावरचं तेज हे दिवसेंदिवस वाढो. आपल्या ग्रुपमध्ये सगळ्यात जास्त तेजस्वी चेहरा म्हणजे त्यांचा आहे.
तेजस
म्हणजे जर आपण जर समजा एक सौर मंडळ असो की आपले सूर्य आहे केंद्रबिंदू आणि आपण त्यांच्या भोवती फिरणारे ग्रह,
ग्रह.
आहे.
उपग्रह, मला चंद्र म्हटलं चालते,
<laughs>
ते आपले कायमस्वरूपी सूर्य आहेत. आणि त्यांच्या तेजस्वी प्रकाशामध्ये आपलं जीवन खूप उज्ज्वल झालेलं आहे. आणि या ग्रुपच्या माध्यमातून आपण आपल्याला एक आधारवड भेटलेला आहे. सर्वसामान्यातून आलेले आणि जिममध्ये जेव्हा एक प्रसंग होता आणि त्यांनी म्हटलं की जमिनीतून आपण आलेलो आहोत आणि जमिनीत जायला आपण कधी अजिबात घाबरत नाही.
क्या बात.
शून्यातून आला, शून्यातून जाणार.
शून्यातून आलो, शून्यात शून्य व्हायला काही नाही.
शून्यातून आलो आणि शून्यात जायला आपण अजिबात घाबरत नाही. आणि त्यांची कठोर मेहनत आहे, त्यांचा अतिशय त्यांच्या त्या स्वभावामुळे आणि या सगळ्या गोष्टीमुळे आपल्यावर त्यांची विशेष अशी कृपा आहे. आणि आजच्या या दिवशी त्यांच्याबद्दल दोस्तों प्यार के मोती लुटा के चलते हैं, सभी को अपने गले लगा के चलते हैं, हम करे तो करे उनके कद का अंदाज तो आसमान है मगर सर झुका के चलते हैं.
क्या
हा,
संजू भाऊला पुनश्च आपल्या ग्रुपच्या वतीनं मी खूप हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि आपला ग्रुप दिवसभर त्यांच्या असाच वाढत राहो. मोदीजी सुद्धा आपल्यासोबत वारीला कंटिन्यू येऊ, पवार सर येऊ आणि जिमला सुद्धा येऊ, सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहो अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप.
हा.
क्या बात.
तेजस्वी तेजस्वी सन्माननीय आदरणीय अध्यक्ष, कायमस्वरूपी अध्यक्ष संजू भाऊ यांचा वाढदिवस 2 दिवसापूर्वी समजा झाला, त्यावेळी ते पंढरपूरला होते. नितीनने म्हटल्याप्रमाणे जमेची बाजू संजू भाऊ म्हणजे जसं म्हटलं की खूप मितभाषी, जेव्हा आवश्यक आहे तेव्हा ते व्यक्त होतात.
त्याच्या व्यतिरिक्त ते व्यक्त होणार नाही. जेवढं आवश्यक आहे तेवढं. जेव्हा एखादा विषय असा चलबिचलवाला येतो, तेव्हा संजू भाऊच्या चेहऱ्यावरचा हसू पाहण्यासारखं असतो. एकदम ते त्याच्यात इन्व्हॉल्व होऊन जातात. किंवा एखाद्या व्यक्तीचा जर एक विषय काढला, अरे हा आमदार केले पाहिजे, अरे वा, त्याचा तर आपण प्रचार करू. <laughs> पण त्याचा म्हणजे खतरनाक माणूस. आणि या आता मी ज्या फील्डमध्ये आहे, मी त्या फील्डमध्ये आहे, शासकीय कंत्राटदार आहे. कंत्राटदार वर्गात असून कंत्राटदार न शोधणारा व्यक्ती हे मी समजू शकतो बरं. आता जेवढा मी त्यांना जाणून आहे, कारण की कंत्राटदार व्यक्ती अशा व्यक्तीसोबत शक्य पण नाही. तो स्वतःच्या बडाया मारण्या, मेरा ऐसा है वैसा, त्याच्यातच बिझी असतो. आणि एवढा मितभाषी, फॅमिलीला धरून चालणारा, लोकांना धरून चालणारा. भरपूर लोकांनी त्यांना संघटनेचा कोणी अध्यक्ष करण्याचा प्रयत्न केला, कोणी काय. तो माणूस कधीच अवडंबर करत नाही. न अवडंबर करता, स्वतःला जास्त प्रेझेंट न करता, कमी शब्दात काय जे मांडायचं ते मांडून असा व्यक्ती आपल्या ग्रुपशी जुळणं आणि त्यांच्या संपर्कात, त्यांच्या छत्रछायेखाली आपण असणं ही आपल्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आणि तुमची छत्रछाया हीच आमच्यावर म्हणजे आजन्म अशी बनत राहावं ही अशी सदिच्छा व्यक्त करतो. आणि तुम्हाला पुनश्च एकदा आमच्या पातुर्डे परिवाराकडून, वारी दर गुरुवारी ग्रुपकडून आणि आपल्या सगळ्या मित्रांकडून शुभेच्छा देतो.
ग्रुपचे सन्माननीय सदस्य आणि एक आदर्श व्यक्तिमत्व श्री संजूभाऊ गाडगे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. संजूभाऊला आपला जो ग्रुप आहे वारी दर गुरुवारी, त्या ग्रुपमध्ये जर का उपमा द्यायची असेल तर एका शिक्षकाची द्यायला काही हरकत नाही, द्यायलाच पाहिजे हरकत म्हटल्यापेक्षा. कारण की जेव्हा वर्गात विद्यार्थी मस्त्या करतात आणि जेव्हा काही वाद झाले किंवा काही झाले, तर एकमेकांची टीका करण्याकरता, एकमेकांची कंप्लेंट करण्याकरता, एकाची तक्रार करण्याकरता कोणतरी शिक्षक पाहिजे असते. ते शिक्षकरूपी व्यक्तिमत्व आपल्याला संजूभाऊ गाडगे लाभलेले आहेत. त्याच्याकरता मी सर्व वारी दररोज ग्रुपतर्फे त्यांचा आभार व्यक्त करतो. तुमच्यासारखं व्यक्तिमत्व आमच्यासोबत असणे एक रोब, एक दबाव, एक प्रकारचं प्रेशर तुमच्यामुळे ग्रुपमध्ये निर्माण होते की जेणेकरून कोणी चुकीचं करत असेल तर तो थोडासा आवरता घेते की यार संजूभाऊ आपल्यासोबत आहे. संजूभाऊ तुम्ही जर का आमच्याच वयाचे असते तर आम्हाला तेवढं काही वाटलं नसतं, ठीक आहे, आपलेच मित्र आहेत असं आहे, पण एक तो दबाव तुमचा मानसिक नक्कीच आमच्यावर असते, तो आयुष्यभर असाच राहो आणि येणाऱ्या काळात तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा असतील त्या सर्व पूर्ण हो. आणि एक आमच्या सर्वांकडून एक मैत्रीरूपी तुम्हाला एक शब्दरूपी भेट देतो की जिंदगी में एक दोस्त, जिंदगी में एक दोस्त हमेशा कर्ण के जैसा होना चाहिए. जिंदगी में एक दोस्त हमेशा कर्ण के जैसा होना चाहिए, क्योंकि अंजाम क्या होने वाला था ये तो कर्ण को भी मालूम था, लेकिन बात दोस्ती की थी. संजू भाऊ, तुमचा वाढदिवस दरवर्षी असाच याच्याविषयी अजून चांगला वाढत जावं, अजून चांगला साजरा होत जावं आणि एवढे बोलून आजचे दोन शब्द संपवतो.
चे अध्यक्ष माननीय संजू भाऊ, आम्ही बोलताना संजू भाऊजी मी एकदम बोलतोच की आपल्या ग्रुपला एक ठोस व्यक्तीची गरज होती. तसं सगळे पोरके आहेत, एखाद्या म्हणजे वडीलधाऱ्या माणसाची गरज होती, ते पूर्ण झालेली आहे संजू भाऊ आल्यामुळे. आणि मागे बोललो होतो, श्रीमती म्हटलं तुम्ही की पैशाने श्रीमंत भरपूर असतात, पण चेहऱ्याने श्रीमंत म्हणजे आपलं संजू भाऊ.
क्या बात है.
चेहऱ्याने श्रीमंत आहे, पैशाने श्रीमंत आहे, मनाने श्रीमंत आहे. असा श्रीमंत व्यक्ती आपल्याला लाभणं म्हणजे ज्याच्या खिशात पैसे नाही त्याच्या खिशात खूप मोठे गड्डे आल्यासारख्या झालेले आहेत.
बरोबर.
हे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय गणेश.
अरे.
सन्माननीय संजूभाऊ गाडगे यांचा आज वाढदिवस. वारी दर गुरुवारी ग्रुपच्या वतीने आज त्यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. सर्वप्रथम ते आता आषाढी एकादशी निमित्त पंढरपूर येथून आलेले आहेत. त्यांनी सर्वांसाठी आपल्या वारी दर गुरुवारीसाठी सर्वांसाठी आशीर्वाद आणला, सर्वांसाठी प्रसाद आणला.
क्या बात है, टाळ्या.
सर्वप्रथम मी त्यांचे अभिनंदन करतो व त्यांच्या माध्यमातून तरी आपल्याला दर्शन घडलं. आपला एक गुरुभाऊ गेला, आपला भाऊ गेला, सर्व गेले. त्यांच्या माध्यमातून आपल्याला सर्वांस्मृती पंढरपूर आषाढी एकादशी विठोबारायाचं दर्शन घडलं आणि या निमित्तानं आज त्यांचा वाढदिवस साजरा होत आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी माझ्या परिवाराकडून, मित्रमंडळीकडून खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या जीवनात त्यांनी सुख, समृद्धी, आनंदी भरभराटी येवो व ऐश्वर्य प्राप्ती हो आणि त्यांचे माझे मैत्रीपूर्ण संबंध आणि आपले सर्वांचे मैत्रीपूर्ण संबंध एखाद्या फेविकॉलसारखे पक्के पक्के होत राहो. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय गजानन, जय माऊली.
जोपर्यंत चिकटे नावाचा फेविकॉल तुमच्या सोबत आहे तोपर्यंत संबंध सगळ्याचे चांगले राहतील. यानंतर मी पवार सरांना विनंती.
नाही, नाही, वाटलं पर्सनल बोला वाटल्यास काहीतरी बोला.
जे जे काय बोलायचं.
आपण सर्वांनी दिलेल्या शुभेच्छांबद्दल मी सर्वांचा आभारी आहो. आणि आभार दोस्तान्यात कसं पाहिलं तर म्हणजे मित्रत्वाच्या हिशोबाने एक मान्य म्हणजे हे होते त्याची मित्रत्वाची कमी दिसते, परंतु ते फॉर्मॅलिटी आहे, ते करावंच लागते.
बरोबर. हो.
आपलं बोलता येत नाही.
<laughs>
आभार व्यक्त.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Aasara Media News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.